ही गोष्ट आहे एका छोट्याशा मुंगीची आणि नागतोड्याची. एकदा काय होतं, एक जंगल असतं. त्या जंगलात एक छोटीशी मुंगी राहत असत्या. ती मुंगी अतिशय कष्टाळू असती. सारखी काम काम करत राहायची, एक क्षणही बसायची नाही. तिची सारखी लगबग चालूच असायची. मग काय होतं, पावसाळा जवळ आलेला असतो. मग मुंगी काय मनाला म्हणते, आता पावसाळा जवळ आला आहे, आपण अन्न जमवायला पाहिजे, कारण पाऊस पडल्यावर आपल्याला अन्न मिळणार नाही. मग आपल्या मुलाबाळांना काय घालायचं असा विचार करून मुंगी रोज बाहेर यायची आणि जिथं मिळेल तिथलं अन्न आणून आपल्या बिळात ठेवायची आपल्या मुलाबाळांच्यासाठी. जवळजवळ तिनं अन्नांचं ढीग लावलं होतं. एकदा तर तिला स्ट्रॉबेरीचं झाड दिसलं. मग तिला काय आनंद झाला. तिनं पटापटा पटा स्ट्रॉबेऱ्या तोडल्या आणि आपल्या गुहेत आणून ठेवल्या. ते झाड बरंच मोठं होतं आणि त्याला रोज लाल लाल स्ट्रॉबेरी लागायची. मग मुंगीला खूप आनंद झाला. ती मनात म्हणाली, इतर धान्याबरोबर आपण ही स्ट्रॉबेरी पण बिळात नेऊया, आपल्या मुलाबाळांना पाऊस पडल्यावर खायला होईल. म्हणून ती रोज स्ट्रॉबेरी घेऊन यायची आणि आपल्या बिळात ठेवायची. स्ट्रॉबेरीचं अन्नाचं तिनं आपल्या बिळात ढीग लावलं होतं. मग अशीच एकदा ती मुंगी स्ट्रॉबेरी आणायला निघाली होती. तिनं स्ट्रॉबेरी घेतली आणि ती आपल्या बिळाकडे यायला निघाली. तेवढ्या त्या जंगलात एक नागतोडा राहत होता. अतिशय आळशी आणि कामचुकार असा नागतोडा होता. काम करण्याचं काही नाव नाही. आरामात बसायचा झाडाच्या फांदीवर, झोके घ्यायचा आणि मिळेल ते अन्न खायचा. कुठलीही त्याला उद्याची किंवा येणाऱ्या क्षणाची चिंता नव्हती. अतिशय आळशी असा नागतोडा वाटेत तिला दिसला. ही आपली स्ट्रॉबेरी घेऊन मुंगी यायला लागली. तेवढ्यात नागतोडा हा लागला हसायला. <laughs> मुंगीनं वाकून बघितलं, कोण आहे, आपल्याला कोण हसतंय? बघत्या तर हिरवागार नागतोडा झाडाच्या फांदीवर बसून झोके घेत होता आणि मुंगीताईला हसत होता आणि म्हणाला, अगं ए मुंगीताई, काय घेऊन निघालीस ही? तुझ्या हातात लाल लाल काय आहे? म्हणताना मुंगी काय म्हणाली, अरे नागतोड्या, हे आहे स्ट्रॉबेरी. मग तू कशाला घेऊन निघालीस? अरे कसं आहे माहिती आहे का, आता पावसाळ्याचे दिवस जवळ आले आहेत. पाऊस पडल्यावर आपल्याला काहीच खायला मिळत नाही. म्हणून मी पावसाळा यायच्या अगोदरच आत्तापासून माझ्या बिळात अन्नाचे ढीग करायला लागल्या. आता स्ट्रॉबेरीचे सुद्धा मी ढीग केल्यात. रोजच्या प्रमाणे आज स्ट्रॉबेरी घेऊन निघाल्या. त्यामुळे पावसाळ्यात आपल्याला खाण्याचं वांदं होणार नाही आणि माझ्या मुलाबाळांनाही मिळेल, म्हणून मी आत्तापासून जमा करते. हे बघितल्यावर नागतोडा लागला हसायला. <laughs> अरे नागतोड्या, हसतोयस काय रे? अगं मुंगी, बघ ना, तुझं हे वागणं बोलणं हसण्यासारखं आहे नाही तर कशासारखं? मग मुंगी म्हणाली, काय रे झालं, काय झालं तुला हसायला, काय माझं वागणं आहे? मग नागतोडा म्हणाला, अगो अजून पावसाळा किती लांब आणि तू आत्तापासूनच अन्नाचं ढीग करत्यास आपल्या बिळात, याला हसू नाही तर काय रडू काय ग मी? मग मुंगी म्हणाली, ए नागतोड्या, तू काही बोलू नकोस माझ्याबर, मला माझं काम करू दे. म्हणून मुंगी आपले स्ट्रॉबेरी घेऊन आपल्या बिळात गेली. ती रोज जायची, रोज आणायची, ढीग साठवायची, असं मुंगीचं रोज चाललं होतं. दमायची नाही, थकायची नाही, तिचं काम सारखं सतत चालूच होतं. मग पावसाळा जवळ आला, पण पावसाळा जवळ आल्यावर ह्या वर्षी काय झालं, पाऊसच पडला नाही. पाऊस पडला नाही म्हणल्यावर सगळी रानातले पशु पक्षी अन्न पाण्याविना तडपुडं लागले. झाडांना फळ नाही, जमिनीवर गवत नाही, सरोवरात पाणी नाही. पाऊस नसल्यामुळे दुष्काळ पडला, खाण्याचं सगळ्यांचं वांदं झालं. मग ह्यो नागतोडाही अन्न पाण्याविना तळमळू लागला. मग रडायला लागला, एकदा जोर जोरात रडायला लागला. काय करायचं, मला आता खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, मी काय करू? मला नाही मिळालं तर मी मरून जाईन. कोणी तर मला अन्न द्या, कोणी तर मला पाणी द्या, असं म्हणत नागतोडा लागला रडायला. तेवढ्यात मुंगीताई तिकडून येत होती. तिच्या हातात स्ट्रॉबेरी होती. मग ती बघत्यात तर ह्यो नागतोडा. मग मुंगीताईनं काय केलं, म्हणली, अहो भाऊ, कोण आहात तुम्ही, तुम्ही का रडताय? मग नागतोड्यानं बघितलं तर मुंगीताई स्ट्रॉबेरी घेऊन उभी होती.
मग नागतोडा म्हणाला, काही नाही ग मुंगीताई, मीच आहे. मला भूक लागल्या, तहान लागल्या. बघ की पाऊस पडला नाही, त्यामुळं सगळं कसं सुकून गेलंय. खायला अन्न नाही, पाणी नाही. मी काय करू? मी अन्न पाण्याविना मरायला लागलोय. तू काय तर मला मदत करतेस का? मग मुंगीताई म्हणाली, अरे नागतोड्या, रडू नको. मी एवढी निर्दयी नाही. ही घे स्ट्रॉबेरी, खा तू. म्हणून तिनं आपल्या हातातली स्ट्रॉबेरी नागतोड्याला दिली. नागतोडा आदाशासारखा स्ट्रॉबेरी खाऊ लागला. त्याला खूप आवडली. मग म्हणाला, मुंगीताई, आणखी आहे का गं तुझ्याकडं? हो, माझ्याकडं भरपूर स्ट्रॉबेरी आहे. मी पावसाळ्यासाठी पाऊस पडो किंवा दुष्काळ पडो ह्यासाठी अन्नाचा साठा, स्ट्रॉबेरीचा साठा माझ्या बिळात मी केला आहे. तुला पाहिजे तेवढी घेऊन जा. मग मुंगी नागतोड्याला घेऊन आपल्या बिळात गेली आणि तिनं नागतोड्याला भरपूर स्ट्रॉबेरी दिली. स्ट्रॉबेरी खाल्ल्या नागतोडा तृप्त झाला आणि मुंगीला धन्यवाद देत म्हणाला, अगं मुंगीताई, तू माझा खूप खूप तहान भूक माझी भागवलीस. मी तुझा आभारी आहे. मग मुंगीताई म्हणाली, अरे नागतोड्या, नको रे माझे आभार मानूस. तू काय म्हणाला होतास? मला हसलास आणि म्हणाला पावसाळा अजून किती लांब आहे आणि तू वेड्यासारखं कशाला अन्न गोळा करत्यास? आता कळलं का, पावसाळ्याच्या आधी अन्न गोळा करून ठेवण्याचं महत्त्व तुला समजलं असल. मग नागतोडा म्हणाला, होय मुंगीताई, तुझं बरोबर आहे. मी आता असं कधी वागणार नाही. कसं आहे, पाण्याच्या आधी वळण बांधावं म्हणजे कुठलंही संकट येत नाही, पाण्यात आपण बुडून जात नाही. त्याप्रमाणे पावसाळ्याच्या आधी आपण अन्न धान्य साठवून ठेवावं म्हणजे आपली पावसाळ्यात उपासमार होत नाही. असे मुंगीताई म्हणाली आणि परत झाडाची स्ट्रॉबेरी घेऊन आपल्या बिळाकडे लुटू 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 चालत गेली. नागतोडा बघत बसला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.